प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या आजच्या म्हणजेच 18 जूनच्या भागात मज्जा आली बरं का. एक धमाकेदार एपिसोड आहे असं म्हणता येईल. आत्ताच सांगते, रविराज आणि प्रतिमा सुभेदारांच्या घरी आल्यानंतर प्रियाचे जे 12 वाजलेत ना ते बघण्यासारखे आहेत. चला तर मग आजच्या एपिसोडला सुरुवात करूया. आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच अर्जुन सायलीला म्हणतो, वा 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 कॉफी, दिवसभर काम केल्यानंतर तुझ्या हातची कॉफी पेली ना अशी मस्त एनर्जी येते परत. खरं तर ही जादू कॉफीची नाहीये, कॉफी देताना तुझ्या चेहऱ्यावर जी स्माईल येते ना त्या स्माईलची ही खरी तर जादू आहे. तेव्हा सायली म्हणते, ही जादू तुम्हाला प्रत्येक संध्याकाळी आणि अगदी आयुष्यभर बघायला मिळणार आहे. आता बायकोचं कौतुक पुरे आणि आधी प्रश्नांची उत्तरं द्या. या सोन्याच्या दागिन्याच्या तुकड्याबद्दल काही समजलं का? अर्जुन म्हणतो, नाही. ऑफिसमध्ये 2 ज्वेलर्स आले होते, त्यांनी चेक केला हा दागिन्याचा तुकडा. त्यांचं असं म्हणणं आहे की हा दागिन्याचा तुकडा खूप जुना आहे आणि खूप वर्ष आधी बनवला गेला आहे. तेव्हा सायली त्याला म्हणते, पण आपल्याला तर वाटलं होतं की हा साक्षीच्या दागिन्याचा तुकडा आहे. मला एक गोष्ट कळत नाहीये, साक्षीचे कपडे तर इतके आधुनिक असतात, मग दागिने इतके जुने? असं म्हणून ते दोघेही विचार करायला लागतात. अर्जुन म्हणतो, मलाही तोच प्रश्न पडलाय. असं म्हणून तो दागिन्याचा तुकडा तो सायलीच्या हातात देतो. सायली तो दागिन्याचा तुकडा निरखून बघत असते आणि अर्जुनला म्हणते, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, आधी माझ्या लक्षात नाही आलं, पण आत्ता माझ्या नजरेला फरक कळतोय. हा दागिन्याचा तुकडा खूप जुना दिसतोय. तेवढ्यात प्रिया जिन्याखाली उभा असते. सायली आणि अर्जुनच्या रूमकडे बघून म्हणते की ही सायली ना प्रत्येक वेळेला मला घरच्यांच्या समोर तोंडावर पाडते, हिला आता चांगलाच जाब विचारते, म्हणून ती त्यांच्या रूमकडे येत असते. इकडे अर्जुन सायलीला म्हणतो, तरीही मला वाटतं की हा सोन्याचा तुकडा साक्षीचा आहे. तू म्हणाली होतीस की तुमच्या आश्रमात असं सोनं कोणी वापरत नाही. तेव्हा सायली म्हणते, अहो आमच्या आश्रमात कुणाला खरं सोनं परवडणारं नव्हतं आणि असे हिरे लावलेले दागिने प्रश्नच येत नाही याचा. अर्जुन म्हणतो, हा म्हणूनच या दागिन्याचा ओरिजिन शोधायला पाहिजे. जर त्याचा ओरिजिन सापडला तर आपल्याला साक्षीशी संबंध लावता येईल आणि आपल्याला हे प्रूफ करता येईल की खुनाच्या रात्री साक्षी आश्रमातच होती. आणि जे ज्वेलर्स आले होते तेही असंच म्हणाले की याचं मेकिंग असं काही नॉर्मल नाहीये. तेव्हा सायली म्हणते, म्हणजे हा दागिना कोणीतरी खास बनवून घेतला होता? अर्जुन म्हणतो, हो, पण कोणी? तेवढ्यात प्रिया न सांगता सायलीला हाक मारून त्यांच्या रूममध्ये येते आणि म्हणते, सायली. सायली घाबरते आणि तिच्या हातून सोन्याचा तुकडा तो पडतो. तो तुकडा बरोबर प्रियासमोर जाऊन पडतो. प्रिया खाली बघते तर तिला तो सोन्याचा तुकडा दिसतो, तो तो उचलते आणि त्या सोन्याच्या तुकड्याकडे बघून अर्जुन आणि सायलीकडे बघते. आता हे दोघे खूप घाबरलेले असतात. त्यांना वाटतं की प्रिया आता हा तुकडा ओळखेल आणि तिला कळून येईल की हा साक्षीचाच तुकडा आहे किंवा असंच काहीतरी आम्ही संबंध लावण्याचा प्रयत्न करतोय वगैरे. तेवढ्यात प्रिया म्हणते, हे काय आहे? सायली ती बाजू सावरून घेते आणि तो तुकडा तिच्या हातातून परत हिसकावून घेते आणि म्हणते, अहो हाच तो तुकडा नाही का गळ्यातला, मी तुम्हाला म्हणत होते माझ्या गळ्यातला आहे, त्याचा सोन्याचा तुकडा तुटला आहे म्हणून, तेच आहे. मी परत जर मार्केटमध्ये गेले की मी ते जोडून आणेन. अर्जुनही सायलीच्या या होला हो म्हणून म्हणतो, राईट, जाताना मी तुला ड्रॉप करेन, चल. तेव्हा सायली म्हणते, अहो कशाला, मी जाईन माझी मी. तेव्हा सायली प्रियाला म्हणते, तुझं काही काम होतं का गं? प्रिया म्हणते, मग काय तुमच्या गप्पा ऐकायला आले असं वाटतं तुला?
सायली मनातल्या मनात विचार करते, म्हणजे याला या दागिन्याच्या तुकड्याबद्दल कसलाही संशय आलेला नाहीये. अर्जुन प्रियाला विचारतो, काय काम होतं तुझं? तेव्हा प्रिया त्याला म्हणते, तुझ्या बायकोला चांगलंच खडसवायला आली. हे बघ सायली, तू घरच्यांसमोर मला कितीही खोटं पाडायचा प्रयत्न केलास तर त्याचा काही उपयोग होणार नाहीये. तुला या घरात काडीचीही किंमत नाहीये, कारण घरच्यांच्या संमतीने मर्जीने लग्न करून आलेली मी त्यांची लाडकी सून आहे आणि तू दोडकी आहेस हे कायम लक्षात ठेव. तेव्हा अर्जुन मध्ये पडतो, म्हणतो दोडकी? व्हॉट्स दोडकी? दोडकी म्हणजे? तेव्हा सायली हसून म्हणते, अहो जाऊ द्या ना, हिच्या बोलण्याचा काय अर्थ लावताय तुम्ही? तेव्हा प्रिया तिला ओरडून म्हणते, ए तुम्हाला हलक्यात घेऊ नकोसा, खूप महागात पडेल तुला. तेव्हा सायली तिला म्हणते, महागात कोणाला पडेल याचा विचार नको करूस प्रिया, याचा विचार कर की आता आपल्या घरातल्यांना खऱ्या खोट्यातला फरक कळायला लागलाय. तुझं खरं रूप जेव्हा सगळ्यांसमोर येईल ना तेव्हा तुझी काय अवस्था होईल याचा विचार तू जास्त कर प्रिया, मग तेव्हा लाडकीची दोडकी व्हायला वेळ नाही लागणार. अर्जुन मध्ये पडतो, हसण्यावारी घेत म्हणतो, और ये लगा सायली अर्जुन सुभेदार का सिक्सर ये. तोपर्यंत त्यांच्या कानावर येतं प्रतापराव रविराज यांनी प्रतिमाला आत या असं म्हणत असतात. तेव्हा सायली आनंदून म्हणते, रविराज काका आणि प्रतिमा आत्या आलेत वाटतं, चला लवकर जाऊ. तेव्हा प्रिया तिथेच थांबून मनातल्या मनात म्हणते, आता तो किल्लेदार इथे कशा कडमडला, तेही त्या अर्ध्या मेंदूला घेऊन. तेवढ्यात अर्जुन प्रियाला म्हणतो, काय झालं तुला, अजून काय ऐकवायचंय का सायलीकडून अजून काय ऐकून घ्यायचंय? सायली प्रियाला म्हणते, दोन्हीचा विचार करू नकोस, तुझे आईबाबा आलेत ना खाली, त्यांचं स्वागत कर, ते आल्याचा आनंद तुझ्या चेहऱ्यावर दिसत नाही पण. तेव्हा प्रिया म्हणते, आनंद का होऊ नये, हे काय आईबाबा आलेत माझे, झालाय मला आनंद, चला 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 म्हणून ती खाली निघून जाते. अर्जुन खूप भारी तिची ऍक्टिंग करून दाखवतो, हे बघा माझे आईबाबा आलेत हा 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 म्हणतात आणि ते दोघेही खाली निघून जातात. खाली आल्यानंतर रविराज आणि प्रतिमा अस्मिताला कॉंग्रॅच्युलेशन्स देत असतात. कॉंग्रॅच्युलेशन्स अस्मिता, अगं फक्त तुझ्यामुळे सुभेदारांना हा आनंद दिसला आहे. तेव्हा प्रतिमा म्हणते, अगं तू आल्याचं फक्त कल्पनाने मला सांगितलं म्हणून आम्ही भेटायला आलो, इथे आल्यानंतर एवढी मोठी आनंदाची बातमी भेटली आम्हाला. तेव्हा कल्पनाताई म्हणतात, अगं बरोबरच आहे, एवढी मोठी आनंदाची बातमी फोनवर काय द्यायची? तेव्हा प्रतिमा अस्मिताला म्हणते, अस्मिता तुला काहीही खावं प्यावंसं वाटलं लगेच मला सांग. तेव्हा अस्मिता म्हणते, हो हो नक्की सांगेन, अगदी हक्कानं सांगेन. प्रतिमा म्हणते, इथे तुझी काळजी घ्यायला सायली आहेच. तेव्हा ही गोष्ट अस्मिताला आणि प्रियाला खटकते. प्रिया लगेच म्हणते, आई मी सुद्धा आहे, म्हणजे आता मी अस्मिताला काहीही कमी पडू देणार नाही. तेवढ्यात अश्विन मध्ये म्हणतो, पण अस्मिताईची काळजी तर तिची सासूच घेणार आहे. एक मिनिट, ती प्रेग्नेंट आहे ही खरी ब्रेकिंग न्यूज नाहीच आहे, ती आता तिच्या सासरीच राहणार आहे आणि अधूनमधून फक्त आपल्याकडे येईल, ही खरी ब्रेकिंग न्यूज आहे. असं म्हटल्यानंतर सगळेजण हसायला लागतात. तो एक छान सीन दाखवला आहे सुभेदारांच्या घरातला. रविराज अर्जुनला म्हणतो, अरे अर्जुन, कोर्टानंतर मी तुला येऊन भेटणारच होतो, खूप छान आर्ग्युमेंट केलीस तू, म्हणजे स्वतःचा मुद्दा तर नीट मांडलासच, पण सरकारी वकिलाचे मुद्दे व्यवस्थित खोडून काढलेस, त्यामुळेच रिझल्ट तुझ्या बाजूने लागला. तेव्हा अर्जुन रविराजला म्हणतो, all thanks to you senior, तू जर हेल्प केली नसतीस तर हरीशच्या हँडरायटिंगचा रिपोर्ट इतक्या पटकन माझ्या हातात आलाच नसता आणि ही केस जिंकता आली नसती मला. तेव्हा रविराज म्हणतो, अरे आपण केस जिंकावी म्हणून मी लागेल ती मदत करणारच होतो. असं म्हटल्यानंतर मात्र प्रियाला खूप मोठा शॉक बसतो.
ती विचार करू लागते की या दोघांचं आधीच प्लॅनिंग ठरलं होतं, पण मला किल्लेदारनेही काही समजू दिलं नाही, असे म्हणून तिचा चेहरा पडतो. तेव्हा कल्पनाताई रविराज आणि प्रतिमाला विचारतात, बर तुम्ही दोघं साबुदाण्याची खिचडी खाल ना? तेव्हा प्रतिमा म्हणते, नाही मला नको, आज भागवत एकादशीचा उपवास आहे, तो माझा निर्जळी असतो. तेव्हा सगळ्यांना आश्चर्य वाटतं. सायली विचारते, प्रतिमा आत्या तुम्हीही भागवत एकादशीचा उपवास निर्जळी करता? तेव्हा प्रतिमा तिला म्हणते, काल सुमन मला म्हणाले की उद्या भागवत एकादशी आहे, का कोणास ठाऊक मला माहिती नाही, पण वाटलं की आपण निर्जळी करूया. तेव्हा प्रतापराव म्हणतात, अगं आज सायलीचाही निर्जळी उपवास आहे, म्हणूनच आम्ही म्हणतो ना तुझ्या आणि सायलीचा खूप साऱ्या सवयी एकसारख्या आहेत. असं म्हटल्यानंतर प्रतिमा आणि सायलीला खूप आनंद होतो, पण प्रियाचा चेहरा मात्र पडलेला असतो, घाबरलेला असतो की आता हे काय मधीच नवीन, दोघींचं काहीतरी कनेक्शन लागू नये या हेतूने. तेवढ्यात पूर्णाजी प्रतिमाला म्हणतात, प्रतिमा आपण दोघी भागवत एकादशीचा उपवास एकत्र करायचो, तुला अंदुकसंही काही आठवतं का गं? असं मग विचारल्यानंतर सगळेजण प्रतिमाकडे बघू लागतात, प्रियाही बघू लागते. सगळ्यांना वाटतं की ती हो मला आठवतं असं काहीतरी म्हणेल, पण ती मानेनं खुणवते की मला काहीच आठवत नाही. तेव्हा प्रियाचा जीव भांड्यात पडतो. थोडा वेळ शांतता पसरलेली असते. तेवढ्यात अश्विन म्हणतो, मेमरी लॉसच्या पेशंटमध्ये हे कॉमन आहे, त्यांच्या मेंदूमध्ये खूप लहान सहान गोष्टी लपून बसलेल्या असतात, ते त्यांनाही माहीत नसतं. ही उपवासाची पण तशीच कोणती तरी सबकॉन्शियस मेमरी असावी. तेवढ्यात रविराज म्हणतो, पण माझा काही निर्जळी उपवास वगैरे काही नाहीये, केलेलं मी अगदी व्यवस्थित सगळं खाणार आहे. आणि तन्वीला विचारतो, तन्वी तूही निर्जळी उपवास केलास की काय, फळं वगैरे काहीतरी खाऊन घे. असं म्हटल्यानंतर सगळेजण तन्वीकडे बघू लागतात. पूर्णाजीनी कल्पना तर एकमेकींकडे बघतात. त्यावर पूर्णाजी म्हणतात, नाही तिने नाही केला उपवास. सगळ्यांना आश्चर्य वाटतं. त्यावर पूर्णाजी म्हणतात, नाही तिने उपवास केला नाही याबद्दल आमचं काही म्हणणं नाही रविराज, पण आपली तन्वी आता खोटं बोलायला लागली. असं म्हटल्यानंतर सगळ्यांना धक्का बसतो. सगळेजण तन्वीकडे बघू लागतात. प्रियाही खूप घाबरते. पूर्णाजी प्रियाला म्हणतात, तन्वी जितक्या लवकरात लवकर ही सवय सोडता येईल ना तितक्या लवकर ही सवय सोडून दे. हे ऐकल्यानंतर अश्विनलाही धक्का बसतो. तो लगेच विचारतो, म्हणजे तन्वी आज काय खोटं बोलली? असं अश्विनने विचारल्यानंतर पूर्णाजी कल्पनाताईंकडे बघतात आणि तन्वीकडे बघतात. आता तन्वीला वाटतं की पूर्णाजी सगळं खरं खरं सांगून टाकतील, त्या सांगणारच असतात. तोपर्यंत सायलीमध्ये बोलते, काही नाही अश्विन भाऊजी जाऊ द्या. आणि प्रतिमा आत्यांना म्हणते, प्रतिमा आत्या तुमची साडी खूप छान आहे हो, कुठून घेतली? असं म्हटल्यानंतर पूर्णाजी आणि कल्पना त्यांना कळून येतं की हिने विषय वळवलेला आहे म्हणून. तेव्हा प्रतिमा म्हणते, मला नाही माहिती, हे सगळं साड्यांचं सुमनच बघते. तेव्हा सायली म्हणते, सुमन काकू बरोबर आहे, त्यांची चॉईस एकदम छान आहे. हा, सगळेजण सायलीकडे बघू लागतात. सगळ्यांनाही सायलीचा कौतुक असतं, पण कोणी करत नाही. अर्जुन तिच्याकडे रागाने बघतो आणि नंतर आश्चर्याने बघतो की हे तू असं का केलंस म्हणून. तेव्हा ती नजरेनेच खुणावते, असू दे काही होत नाही. तर आता इकडे सीन दाखवला आहे महिपतचा आणि नागराजचा. ते दोघे पार्टी करत बसलेले असतात. तेव्हा नागराज म्हणतो, ती हातात अशी रेती असते ना, ती कशी आपल्या हातातून हळूहळू हळू निष्ठत जाते, तसं मला वाटतंय.
25 वर्ष झालं मी स्वप्न बघतोय दादाचा एक न एक पैसा माझ्या खिशात असेल, पण काय झालं? नाही तो झालाही असता, नाही तो झालाही असता माझ्या खिशात, पण या विलास मर्डर केसनं वाट लावली सगळी. तेव्हा महिपत त्याला म्हणतो, तुमच्या स्वप्नाचं सोडा हो, इथं माझ्या पोरगीला सोडायला मी 2 वर्ष झालं खटाटोप करतोय, सगळीकडं तो अर्जुन सुभेदारच जिंकतोय. असं म्हणून तो बाटली फोडतो आणि फुटलेल्या बाटलीची काच उचलत नागराजला म्हणतो, नागराज शेठ, हीच काच अर्जुन सुभेदारच्या पोटात खुपसली तर सगळा मामलाच फिट होऊन जाईल, ना वकील ना जेल ना केस, खुपसू का? तेव्हा नागराज त्याला म्हणतो, ए असलं काय तर करू नकोस, नाहीतर ती विलास मर्डर केस राहील बाजूला आणि तू जाशील तुझ्या पोरीबरोबर जेलमध्ये खडी फोडायला. तेव्हा महिपत म्हणतो, आजपर्यंत एवढे खपवले, एकाचीही ताकद नाही झाली आपल्याला हात लावायची. नागराज लगेच म्हणतो, हा अर्जुन सुभेदार वेगळं प्रकरण आहे, त्याचा मर्डर नाही पचणार तुला. काय बोलतोय? तेवढ्यात आता इकडे आता सीन दाखवला आहे अर्जुन आणि सायलीचा. अर्जुन सायलीला म्हणत असतो की तो खाली टॉपिक चेंज केला असते कळलं मला, पण का आज काहीतरी सिरियस घडलं असणार आहे, त्याशिवाय पूर्णाजी असं सगळ्यांसमोर तन्वीबद्दल नाही सांगणार की ती खोटं बोलायला लागली म्हणून. तेव्हा सायली त्याला म्हणते, झालं होतं असंच काहीतरी, तुम्ही नका ना यात पडू, आणि मी म्हटले ना मगाशी आता घरच्यांना खरा खोट्यातला फरक कळायला लागलाय, आणि तुमची पण बायको आता गप्प बसत नाही ना, प्रियाची सगळी कारस्थानं तिथल्या तिथं उघडी पाडते. तेव्हा अर्जुन म्हणतो, माझ्या बायकोची हुशारी मी मगाशी पाहिली ना, जेव्हा सोन्याचा तुकडा तन्वीच्या हातात होता तेव्हा मी खूप घाबरलो होतो, पण तू कसं परफेक्टली मॅनेज केलंस. तेव्हा सायली म्हणते, तेवढी हुशारी तर दाखवायलाच हवी ना, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारांची बायको म्हणून शोभायला हवं. त्यावर अर्जुन म्हणतो, कोर्टात तर मला असं वाटतं की मी सायली अर्जुन सुभेदारचा नवरा शोभायला हवा. तेव्हा सायली म्हणते, आता एकमेकांचं कौतुक करणं राहिलं बाजूला, तो सोन्याचा तुकडा प्रियाच्या लक्षात आला नाही हेच महत्वाचं, तुम्ही तो तुकडा भिंगातून बघितला का? अर्जुन म्हणतो, हो मी तेच करणार होतो, आता करतो. अर्जुन म्हणतो, पण जे सोनार आले होते त्यांनी तो बघितला आहे. त्यावर सायली म्हणते, हो पण त्यांच्याकडे अर्जुन सुभेदारची नजर नाही ना, एखादी वस्तू एखादी गोष्ट त्यांना ते तेवढी महत्वाची वाटली नसेल, ती आपल्याला महत्वाची वाटू शकते. असं म्हणून अर्जुनला ती सोन्याचा तुकडा परत एकदा भिंगातून पाहायला सांगते. असं म्हणून त्यांनी आजचा भाग इथे संपवलेला आहे. पुढच्या भागात त्यांनी सांगितलं, अर्जुन त्या भिंगातून तो हॉलमार्क बघतो आणि त्याला कळून येतं की हा चांदीचा तुकडा अद्वैत चांदेकरच्या दुकानात बनवलेला आहे. ते लगेच त्याच्या दुकानात जातात आणि त्याला म्हणतात की हा सोन्याचा तुकडा तुझ्या दुकानात बनवलेला आहे, आम्हाला कळू शकेल का की हा कोणासाठी बनवला होता किंवा याचा ओनर कोण आहे? आता पुढे काय होईल, चांदेकर सगळ्या गोष्टी सांगू शकेल का त्याला? अर्जुन आणि सायली त्या सोन्याच्या ओरिजिनपर्यंत पोहोचतील का? हे बघण्यासाठी पाहत राहा ठरलं तर मग. आणि अशा रिव्ह्यूजला आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.